प्रकाशरावांना जे मंत्रीपद दिले ना, आमच्या कुणाच्या सांगण्यावरून मिळालेलं नाही हा. त्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी तिथं शब्द दिला आणि आपल्या नेत्याला या ठिकाणी पालकमंत्री आणि राज्याचा मंत्री त्या ठिकाणी केला. शब्द पाळणारा नेता, कर्तृत्वाला संधी देणारा नेता, सामान्यांची कणव जाणणारा नेता, सामान्यांच्या मध्ये राहून सामान्यांचे प्रश्न नोट सोडवणारा नेता म्हणून आपल्या नेत्याची ख्याती आहे. शिवसेनेचा महापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येण्यासाठी, त्याची भगवी पताका येण्यासाठी सर्वात जास्त ताकदीनं योगदान एकनाथ शिंदे साहेबांना राधानगरी भुदरगडकरांनी त्या ठिकाणी दिलं. उद्याचा येणारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि दोन्ही महानगरपालिकेवरचे महापौर हे शिवसेनेचे झाले पाहिजेत, याच्यासाठी चंग बांधायची भूमिका आपण त्या ठिकाणी घ्यायची आहे. ऊन, वारा, पाऊस शिवसैनिकाला थांबवू शकत नाही, त्याला विचारच या ठिकाणी पुढे घेऊन जातो. आणि बाळासाहेबांनी जो विचार आम्हा सर्वांच्या या ठिकाणी हातामध्ये दिलाय तो पुढे घेऊन जाण्यात खरी विचाराची शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांनी जिवंत ठेवली. या मध्यवर्ती कार्यालयाच्या निमित्तानं साहेब मला आपल्याला विनंती करायची आहे, राज्यातला कुठलाही शिवसेनेचा मंत्री आला तो कलेक्टर ऑफिसला जाऊ दे, त्याची शासकीय कामं करू दे, पण शिवसैनिकाला भेटण्यासाठी ह्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आला पाहिजे. त्याचं गाराणं ऐकलं पाहिजे, त्याचा प्रश्न तिथं सोडवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या पक्षाला बळ देण्यासाठी इथं आलं पाहिजे. आमदार खासदार जिल्ह्यातले त्या ठिकाणी असतीलच, पण आपण ज्यावेळी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये याल, साहेब याल, त्यावेळी सुद्धा कार्यालयाला भेट झाली पाहिजे. आणि या कार्यालयाची शाखा प्रत्येक तालुक्यामध्ये, आता त्याचं मॉनिटरिंग करण्याचं काम मध्यवर्ती शाखा तयार झाली, प्रत्येक तालुक्यामध्ये त्याचं नेटवर्क आणि गाव लेवलला आपण शाखा नेण्याचं काम आपण सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज राधानगरी भुदरगड लय मोठ्या प्रमाणात आलाय साहेब. मतदारसंघ बघितले ना तर त्यातला आज प्रकाशरावांनी काय धरण भरायला लागलं की दरवाजे आपोआप उघडतात, ऑटोमॅटिक आहे ते. तसं पाणी पाऊस जास्त झाला की राधानगरी भुदरगडकर पाण्याचे दरवाजे ऑटोमॅटिक शाहू महाराजांनी धरण केले तसं उघडतंय. शिवसेनेचा महापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येण्यासाठी, त्याची भगवी पताका येण्यासाठी सर्वात जास्त ताकदीनं योगदान एकनाथ शिंदे साहेबांना राधानगरी भुदरगडकरांनी त्या ठिकाणी दिलं. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, प्रकाशरावांना जे मंत्रीपद दिले ना, आमच्या कुणाच्या सांगण्यावरून मिळालेलं नाही हा. त्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी तिथं शब्द दिला आणि आपल्या नेत्याला या ठिकाणी पालकमंत्री आणि राज्याचा मंत्री त्या ठिकाणी केला.
शब्द पाळणारा नेता, कर्तृत्वाला संधी देणारा नेता, सामान्यांची कणाव जाणणारा नेता, सामान्यांच्या मध्ये राहून सामान्यांचे प्रश्न नोट सोडवणारा नेता म्हणून आपल्या नेत्याची ख्याती आहे. आणि म्हणूनच आज जी आम्ही शिवसेना म्हणून या ठिकाणी अभिमानानं बाळगतो वावरतो, ही सगळी मंडळी साहेबांच्या नेतृत्वाखाली या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला ताकदीनं उभं करायची आहेत. उद्याचा येणारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि दोन्ही महानगरपालिकेवरचे महापौर हे शिवसेनेचे झाले पाहिजेत, याच्यासाठी चंग बांधायची भूमिका आपण त्या ठिकाणी घ्यायची आहे. आज खऱ्या अर्थानं ह्या ताकदीला आम्ही विमानात नाही येत होतो साहेब, दोघं आता येताना मला म्हटले साहेब येताना पाऊस दिसायला लागला, आम्ही तिकडे उकाड्यात होतो दिल्लीमध्ये, पावसात माणसं जमली असतील का म्हणले, माणसं आता एवढा मोठा कार्यक्रम घेतलाय, माणसं जमली असतील का? मला इथं आलेल्या जनसागराचे मनापासून ह्या सगळ्यांच्या मतदारसंघातली लोक, कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातली लोक इथं आलेत, सगळ्यांचे ऋण आणि आभार व्यक्त करायचे आहेत. ऊन वारा पाऊस शिवसैनिकाला थांबवू शकत नाही, त्याला विचारच या ठिकाणी पुढे घेऊन जातो. आणि बाळासाहेबांनी जो विचार आम्हा सर्वांच्या या ठिकाणी हातामध्ये दिलाय तो पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सर्वजण करतोय. निश्चितच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये हा बलाढ्य पक्ष मोठ्या ताकदीनं उभा राहतोय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अलीकडचे झालेले प्रवेश जर बघितले, पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय सर्वच नेत्यांच्या मंडळींच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर महानगरपालिकेपासून ते कोल्हापूर जिल्ह्यातले सर्वात जास्त प्रवेश कुठल्या पक्षामध्ये होत असतील तर ते शिवसेना पक्षामध्ये होत आहेत. आणि लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाकडे बघून या ठिकाणी आपल्याकडे या ठिकाणी येत आहेत, साहेबांचं नेतृत्व मोठं करण्यासाठी येत आहेत. साहेब, आपण जगभरामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा एक शिवसैनिक परदेशामध्ये सुद्धा गेला, सर्वात तरुण वयाचा, एकनाथ शिंदे साहेबांचा चिरंजीव म्हणून त्यांना ती संधी मिळाली नव्हती. हा, तुम्ही गेल्या पाच वर्षातली त्यांची भाषणं संसदेमधली ऐका, त्यांनी केलेलं संभाषण ऐका. देशाचा विरोधी पक्षनेता सुद्धा सभागृहामध्ये असताना श्रीकांत शिंदे जर बोलायला लागले तर राहुल गांधी त्याला उत्तर देण्यासाठी उभा राहतात. पंतप्रधान राहिले बाजूला, पण शिवसैनिक उभारल्यानंतर विरोधी पक्षाला सुद्धा धडधडी भरते. हे ताकद या ठिकाणी त्यांनी त्यांच्या कामातनं दाखवून दिली. आणि गेल्या तीन वर्षामध्ये त्यांनी प्रभावी केलेलं काम, सभागृहात केलेलं काम, तिथं वापरलेली भाषा, त्यातनं निर्माण झालेली त्यांची राजकीय उंची ही पारख करून खऱ्या अर्थानं ज्यावेळी या ठिकाणी संसदीय लोकशाहीतनं काही शिष्टमंडळ तयार झाली, सर्वात कमी वयाचा खासदार शिवसेनेचा या ठिकाणी होता, जो त्या शिष्टमंडळाचा नुसता सदस्य नव्हता तर त्या शिष्टमंडळाचा अध्यक्ष.